प्रकाश आंबेडकर यांची मनधरणी सुरू आहे आणि आंबेडकरांचाही कल महाविकास आघाडीकडे आहे, त्यामुळे लवकरच या संदर्भात निर्णय होईल अशी प्रतिक्रिया चंद्रकांत खैरे यांनी दिलेली आहे. यावेळेस वंचितच्या प्रवेशावरनं चंद्रकांत खैरे यांनी ही प्रतिक्रिया देत प्रकाश आंबेडकरांची मनधरणी सुरू आहे आणि त्यांचाही कौल महाविकास आघाडीकडेच आहे आणि लवकरात लवकर निर्णय होईल, खैरे यांची प्रतिक्रिया.
प्रकाशजी यांचं मन आपल्याकडेच जास्त आहे, इंडिया आघाडीकडे, कारण त्यांनी त्यावेळेस जे भाषण केलं आपले इंडिया आघाडीच्या मेळाव्यामध्ये ते स्पष्ट सांगितलं. आता ते बाकी म्हणून आज तुमच्याच चॅनलवर त्या ठिकाणी दिसून आलं की संजय राऊत साहेबांनी सांगितलं आम्ही त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि अजूनही बोलू, चार जागा त्यांना दिलेल्या आहे, अजून चर्चा आज आज शेवटची करून आम्ही क्लिअर करून टाकू. आमचे हायर नेते सगळे करतायत, करतील ते. अरे काय नाही, प्रकाशजी आपल्याबरोबरच आहे, कारण त्यांचं उद्धव साहेबांच्या बरोबरचं नाते खूप जबरदस्त आहे.